जय शिवराय. मी Milind Khot, Jara Hatke YouTube channel आपले स्वागत आहे. तर आपला मित्र यूट्यूबर चालता बोलता स्वप्नील साळुंके याचं लग्न आहे. त्या ईशला गेला आणि तिथे ईश टाकला होता, तर तेव्हा आम्ही चुकीच्या मार्गा ठिकाणी गेलो, पण चालता बोलता शेवटी चालत बोलत आलो आहे लग्नाच्या स्थळी चालता बोलताला शुभेच्छा द्यायला. तर चला आता चालता बोलताला शुभेच्छा देऊया आणि बघूया आपले कोण कोण मिळते. श्री गणेशाय नमः. वा वा, हॉल ओपन स्थळी आहे आणि आपला नवरा मुलगा तयार होतो आहे.
सांगाया तर सोपे, सांगाया तर सोपे, पण कठीण सगळे. रोज रोज कसरत तारेवरची, होणार सून मी ह्या घरची. रोज रोज कसरत तारेवरची, होणार सून मी ह्या घरची. राणी मी बशी, थोडी गोड थोडी मिरची, थोडी थोडी गोड थोडी मिरची, होणार सून मी ह्या घरची, होणार सून मी ह्या घरची.
वा, मग
सो सुरू आहे चालता बोलता कार्यक्रम आणि चालता बोलता असाच सुरू राहणार आयुष्यभर. तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, Jara Hatke आणि चालता बोलता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आलो ना वेळेवर. मुहूर्त मुहूर्त झाला आहे,
येस येस मुहूर्त झालेला आहे, तुम्ही मुहूर्तानंतर आलेला आहात.
तो पत्त्यामुळे घोळ झाला, आम्ही चालत यावं लागलं.
काय नाही, पण आपलं नेहमीच सांगणं आहे, do like, share and subscribe, don't forget the hit the bell icon.
सहन होत नाही आहे, फॅनची हवा घेत आहे आणि चालता बोलता मोबाईलवरती मेसेज टाकतोय. हा मला वाटतं रील अपलोड करतोय वाटतं.
नाही नाही
लग्नाच्या वेळी पण स्वस्त बसत नाही आहे.
तू लक्ष दे.
अतिशय प्रेमाने मंगळसूत्रावरती चाललंय.
मांगल्य अनेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामि सुभगे सुभगे साजीवं साजीव शरदः शरदः शतम. शतम.
स्वप्नीलला रुखवतमध्ये आलेलं आहे का?
पिलो आहेत ना, हा दिसणार नाही अशी. हा पिलो आहेत ते, पिलो आहेत ते.
ही साईड दिसते ना, ते ऑड वाटत.
हा असंच चांगलं वाटतं.
आणि स्वप्नीलला मारायला पिलो पण दिले.
यस,
आराम करायला की मारायला पिलो आहे?
ते आता त्यांचं त्यांनी ठरवायचं, आम्ही देण्याचं काम केलेलं आहे.
ठरवायचं. पेंटिंग पण चांगली आहे.
सुपा ते आहे ना ते.
असा हा रुखवत.
उलटा केला ते.
श्री स्वामी समर्थ. तर आमचे मित्र गणेश आटवे, हरीश अंडे आलेले आहेत. याचाही चॅनल आहे गणेश आटवे आणि याचा सांस्कृतिक शिलेदार. आणि अक्षय मोरे, अक्षय मोरेही आलेले आहे. अजून काही यूट्यूबर यायचे आहेत. आता बघा दत्तात्रयाचा फोन आला, ते पण यायचं आहे. हॉलचा पत्ता विचारतायत. नमस्कार हरीश, तुला बोललो तुझा भाऊ आहे इथे आलेला. अरे हा का, हा का, हा मिस्टर हरीश.
मिस्टर हरीश. हो का, हो का, हा मिस्टर हरीश आणि हा याचं याचं नाव काय?
हा तुझा चिन्मय
चिन्मय देशपांडे.
हो, हा मिस्टर हरीश आणि हा चिन्मय.
देशपांडे. चिन्मय.
ह्याच्या ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब, सांस्कृतिक शिलेदार. फुल सेटअप मध्ये हरीश आलाय.
हा बघा हरीश,
भाई काय मास्क बीस लावला नाही ना?
हा, हरीश हरीश उभा राहा वाजला बघा, घाल टोपी घाल त्याला आता.
हॅलो, जरा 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 जरा
हा घाल ना. काय दोघं सेम आहेत बघा, सेम कॉपी.
दोघं सेम दिसतात
असे इकडे या बदला, या बदला असे.
<laughs>
हे बघा दोघं सांस्कृतिक शिलेदार.
इकडे बघा. हा हरीश आखिर काय तेरा भाई.
हरीश
जरा जरा जरा
एका झाडावर दोन पक्षी, एका झाडावर दोन पक्षी, भरतरावांचं नाव घेते स्वप्नील आणि प्रियंकाच्या लग्नाच्या दिवशी.
गुडघ्याला पासून पहिले तयार होते, आता डोक्याला बांधतात बाय. हा सप्तपदी चालू आहे. कान पिळले, जोरात पिळले कान जरा, एकदम जोरात जोरात आवाज रडला पाहिजे. जोरात जोरात पीळ, अरे जोरात.
एकमेकांकडे बघून एकमेकांकडे हात जोडा तसंच.
एकमेकाकडे बघा, हात भरा, या जवळ तसंच.
फोटो सेशन चालू आहे.
पावलांनी उभं राहा पाटावर दोन बाजूला आणि चालताना फक्त त्या सुपाऱ्या उजव्या पावलाने पुढे पुढे करत यायचं. हा, डावं पाऊल शेजारनं घ्यायचं, डावं पाऊल शेजारनं घ्यायचं सांगितल्यानंतर पहिलं पाऊल. आता ईश एकपदी भव सामामनुव्रता भवा पुत्रान् विन्दावहि बहुस्ते सन्तु जरदष्टयः. बाजूला कर ना सुपारी तिथनं, बाजूला कर त्या बाजूला.
दिसते? हा, दिसते, बाजूला कर.
बाजूला टाकायची. हा अशी अशी. हा
आता तसंच दुसरं पाऊल. ऊर्जे द्विपदी भव सामामनुव्रता भवा पुत्रान् वृन्दावहि बहुस्ते सन्तु जरदष्टयः. राजस्पोषाय त्रिपदी भव सामामनुव्रता भवा पुत्रान् विन्दावहि बहुस्ते सन्तु जरदष्टयः. मायो भव्याय चतुर्थपदी धनधान्य समृद्धिरस्तु इष्ट संपदस्तु.
आता मी तुला ध्रुवतारा दाखवतोय. त्या ध्रुवताऱ्याप्रमाणे तुझं माझ्या आयुष्यातलं जसं ध्रुवताऱ्याचं अटळ स्थान आहे, तसंच तुझ्या माझ्या आयुष्यातलं तुझं स्थान देखील त्या ध्रुवताऱ्यासारखं अटल आहे. आणि तो बघ, तो ध्रुवतारा
दिसला ग, दिसला ध्रुवतारा दिसला.
दिसला, दिसला ध्रुवतारा दिसला.
तर आता चाय पे चर्चा चालू आहे. हरीश, नाईन्टीचा चहा गरमीमध्ये चाय
हरीश बोलतो गरमीमध्ये, हरी हरीश बोलतो गरमीमध्ये चाय कशाला प्यायची, बोलतो तुला नाईन्टीची पाहिजे का?
नाईन्टी.
<laughs> नाईन्टी पाहिजे का?
ही माझी नाईन्टी.
तर आता मंडळी चाय पे चर्चा चालू आहे, चर्चे पे मोर्चा.
चाय पे चर्चा, चर्चे पे मोर्चा.
चला
चलो अभी खाते लेफ्ट हँड से.
घे, धन्यवाद.
हा कलिंगड कलिंगड
हम्म कलिंगड कलिंगड दे, कटलेट्स आले दे, कटलेट्स घे, कटलेट
घ्या घ्या घ्या.
दे. हो कटलेट आलाय. नाश्ता
Yes mister Ganesh, yes yes mister Ganesh.
येऊन येऊन welcome drink लगेच.
डायरेक्ट पहिलं ते ये बस आहे जागा ये.
हा ये बस बस. सुरुवात केलेली आहे
श्री गणेशा गणेशा
श्री गणेशा. मी नंतर घेतो सुरुवात, तुम्ही चालू करा, तुमच्यामधलाच मी घेईन थोडंसं. गणेश चालू कर, येतो येतो, तुमच्यामधलाच घेतो थोडं.
या जेवायला या.
चला, हरीशने पहिला आमरस पहिला सोबत घेतलं, ऐकत नाही आमरस. काय डाएटवरच की काय एवढं सॅलड घेतलंयस ते?
मी सलाडच जास्त खातो,
होय काय?
मी ताट जास्त भरत नाही.
हम्म. तीन आमचे आले. चौथा कुठे गेला? गणेश कुठे गेला तुस? मला गणेश अजून लाईनीत आहे मला वाटतं, येतोय.
तर मी पण थोडेसे आमरसची जरा चव बघूया. पहिला घास आमरसचा घेऊ ना, आमरस बघूया. आमरसपुरी सीझन मधला पहिला आमरसपुरीचा घास. वा,
Walk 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 walk, या या या.
साईड जाओ, साईड जाओ, कीप डान्सिंग.
Friends, this is Sandeep Thakur, and first thing first, I want to congratulate Deepshikha and giving me an opportunity to.
मी उशिरा आलो, जेवण झाल्यावर आला यांचा, संपवलं यांनी.
खूप छान आहे जेवण, उत्तम. स्वप्नील, खूप छान सोय आहे, खूप सुंदर सगळी अरेंजमेंट सुद्धा खूप छान आहे.
सर्वात छान आमरसाची उत्तम व्यवस्था आहे.
सगळ्यात छान. आम्हाला आल्या आल्या मिलिंद खोतांनी welcome केलं आणि सांगितलं, अगदी चविष्ट आमरस आहे, तुम्ही आस्वाद घ्या. आणि म्हणूनच आम्ही याचा आस्वाद घेतोय आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप छान आमरस आहे.
धन्यवाद धन्यवाद. चला, अरे काय मगाशी डान्स करायला मिळाला म्हणून आता करून घेता की काय? यशवी आलेली आहे, दोघंही आले, ते सेल्फीसाठी उभे राहिले, पण सेल्फी नाही काढत आहे, मी व्हिडिओ काढतोय.
हा, आधी मला दाखव.
हां नाही नंतर. हे बघा हॉल आहे, मगाशी तुम्ही बघितला होता, आता लाईटीमध्ये बघा. चला
हाय, आता मी एका काकाच्या अं, लग्नाला आले तर स्वप्नील काकाच्या, तर तुम्ही पण चला, तुम्हाला पण बघायला मिळेल.
स्वप्नील, हां चला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बाप्पाच्या पाया पड.
काकी पण आली आहे, काकी पण आली.
हां, त्या बघ तिकडे सेल्फी काढायला तुला भरपूर आहे, ते बघ. जायचं आहे, भूक लागली आहे, चला जेवायला चला.
ते लग्नाला सगळीकडे सेल्फीचे
सेल्फीचं काय आहे?
Photo, selfie selfie point आहे तिथे आणि तिथे दोन
Photo, selfie point कुठे आहे सेल्फी पॉईंट? अच्छा, दोन आहेत का सेल्फी पॉईंट?
नाही, तीन सेल्फी पॉइंट आहे तिथे.
अच्छा, तीन सेल्फी पॉईंट आहेत. एस व्ही मॉडेल. हा,
कधीपासून त्याच्यावरती लपडी आली तुझी
बलून फोडतोय. काय नाव आहे याचं?
डेस्टिनी.
डेस्टिनी पोका फोडतोय.
डेस्टिनी झालं.
हा
हे घे हे घे हे घे हे घे हे हे फोड फोड.
हा
समाधान झालं झालं, संपलं संपलं.
हा.
पाडून प्रेस कर प्रेस कर प्रेस कर.
ते म्हणून तर ते खाली नाही आली, वरती कशाला गेली?
नंतर कर, नंतर ड्रॉइंग. हा, जेवण झाल्यावर कर. घे, ठीक आहे, घे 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 घे. इधर डोस्याची गर्दी आली आहे, बघूया आज डोसा मिळतोय काय. डोसा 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 मिळाला आहे.
अहो घ्या हो.
जाऊन दे आता, चल. एकदमच छोटी स्लाइस दिली, बघितली.
करताय तू, चीटिंग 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 करताय तू.
चलो, do like, share and subscribe. Don't hit the bell icon.
चालता
हा, काही बोलतो. चालता बोलता बोलता. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालता बोलता तर चालता बोलता बोलता चालता आता एकाचे दोन झालेले आहे.
आता पळता पळता.
आता पळता पळता आहे. तर त्याचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला लग्नाचा, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.